विधानसभेच्या दृष्टीने काँग्रेसचे नियोजन सुरू, तर काँग्रेसचे प्रभारी रमेश चेन्निथला व प्रदेश अध्यक्ष नानाभाऊ पटोले यांची महायुती विरोधात टीका. तर महाराष्ट्र शेतकरी विरोधी सरकार असल्याचा आरोप महाराष्ट्र काँग्रेस प्रभारी रमेश चेन्निथला यांनी शहरात आले असता केला असून कृषी मंत्र्यांच्या जिल्ह्यातून सर्वाधिक शेतकरी आत्महत्या करत असल्याची खंत यावेळी त्यांनी व्यक्त केली आहे.
महाराष्ट्र के प्रदेश कांग्रेस कमेटी के द्वारा हर रेवेन्यू डिस्ट्रिक्ट में कांग्रेस कार्यकर्ताओं से बातचीत करने के लिए हमने एक प्रोग्राम के आयोजित किया था. आपको याद है कि हमने पहले लातूर से शुरू किया, कल नांदेड़ है, आज औरंगाबाद में. इसमें एक जरूर मैं बताना चाहता हूं, महाराष्ट्र की सरकार किसान विरोधी सरकार है. किसानों के समस्याओं को हल करने के लिए कोई काम नहीं कर रहे हैं. हमने हमारे कार्यकर्ताओं से बात करने के बाद एक बात मुझे समझ गया, सबसे ज्यादा किसानों की आत्महत्या मराठवाड़ा में हुआ है. खासतौर से बीड डिस्ट्रिक्ट में सबसे ज्यादा आत्महत्या हुआ है. 977 फार्मर्स आत्महत्या की है. एग्रीकल्चर मिनिस्टर बीड से है. एग्रीकल्चर मिनिस्टर के जिले में सबसे ज्यादा किसानों की आत्महत्या हुई है. गन्ना किसान हो, कॉटन किसान हो, सोयाबीन किसान हो, उनको उनके समस्याओं को हल करने के लिए सरकार ने कोई काम नहीं की. इसलिए मैं बोल रहा हूं कि सरकार, मौजूदा सरकार किसान विरोधी सरकार है. उन्होंने बड़े बड़े वायदा दिए थे, लेकिन ये वादे पूरा नहीं किए. किसान के समस्याओं को हल करने के लिए केंद्रीय सरकार ने भी कुछ नहीं किया है. नरेंद्र मोदी ने 3 लेजिस्लेशन लाया था पार्लियामेंट में, किसानों के आंदोलन की वजह से तीनों को वापस करना पड़ा. अभी भी किसानों की मोर्चा होते जा रहे हैं. केंद्रीय सरकार के द्वारा भी किसानों को कोई समाधान करने का, उनका समस्याओं को हल करने का कोई कदम नहीं है. जो केंद्रीय सरकार और प्रदेश सरकार पूरी तरह किसानों को भूल गया है.
काँग्रेस पक्षाची विधानसभा निहाय तयारी संदर्भात प्रभारी रमेश चेन्निथला व प्रदेश काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष नानाभाऊ पटोले शहरात आले असता त्यांनी माध्यमांशी संवाद साधताना महायुतीवरती निशाणा साधलाय.
शेतकऱ्यांच्या बागायत जमिनी उद्ध्वस्त करून या पद्धतीनं भ्रष्टाचाराच्या माध्यमातून आपल्याला पैसा कसा मिळेल याच्यावरचा त्यांचा प्रयत्न होतो आहे.
या रस्त्यांच्या याच्यामध्ये एवढा मोठा भ्रष्टाचार आहे की जो रस्ता समजा 1 कोटीमध्ये होत असेल तर त्या रस्त्याची सरळ सरळ किंमतच 15 कोटी रुपये करतात. म्हणजे इतका फरक असतो त्याच्यामध्ये. मी अंदाजीने तुम्हाला सांगितलं, म्हणजे किती मोठं कमिशन. म्हणजे आता तर हे तीन तोंडाचं जे सरकार महाराष्ट्रात आहे, त्याला कालपर्यंत आम्ही जेसीबीच ऐकत होतो, आता हे पोकलँड घेऊन तिघे निघतात आणि राज्याच्या तिजोरीला कसं लुटता येईल आणि जनतेला कसं कर्जामध्ये डुबवता येईल, या तिघही तीन तोंडांच्या सरकारचं आपल्याला चित्र पाहायला मिळते आहे. आणि म्हणून असं हे लुटारू सरकार जे शेतकरी विरोधी, जसं आत्ता आमचे नेते चेन्निथला साहेबांनी सांगितलं की महाराष्ट्रातलं सरकार हे शेतकरी विरोधी सरकार, तरुणांच्या विरोधातलं सरकार आहे, हे महिला विरोधी सरकार आहे. महाराष्ट्रामध्ये लाखो महिला आज बेपत्ता आहेत. आम्ही विधानसभेमध्ये विरोधी पक्ष म्हणून आम्ही सगळ्या आमच्या काँग्रेस पक्षाच्या आमदारांनी अनेकदा हा प्रश्न विचारला, पण राज्याचा गृहमंत्री म्हणतो आम्हाला माहीतच नाही. हो सांगा ना, तुम्ही लाडकी बहीण आणली ना लोकसभेत हरल्यानंतर, आता बहीण आठवली. पण मूळ प्रश्न आहे, योजना ह्या खऱ्या तर काँग्रेसनीच आणायचा काँग्रेसनी प्रयत्न सुरू केलेला होता. आम्ही कर्नाटकमध्ये आमचं सरकार आलं, त्या ठिकाणी राहुल गांधीजींनी जे वचन त्या तिथल्या कर्नाटकच्या जनतेला दिलं त्याच्यामध्ये महालक्ष्मी योजनाच्या माध्यमातून याच्यापेक्षा जास्त पैसे आम्ही तिथं देतो आहे. आमच्या बहिणींसाठी, आमच्या आयांसाठी अनेक योजना आम्ही सुरू केलेल्या आहेत.